आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न, पोलीस भरती, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न. इस्रोने अलीकडेच कोणत्या राज्यात पहिल्यांदाच रॉकेट प्रक्षेपण चाचणी यशस्वीरित्या पार पाडली? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न दोन, I C C World Test Championship दोन हजार पंचवीस कोणी जिंकली? तर ती जिंकली आहे दक्षिण आफ्रिकेने. प्रश्न तीन, जागतिक पवन दिन दोन हजार पंचवीस अलीकडे कधी साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंधरा जूनला. प्रश्न चार पाहूया. अलीकडे जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार भारताची पवन ऊर्जा क्षमता किती वाढली आहे? तर ती वाढली आहे एक्कावन्न पॉईंट पाच गिगावॅटने. प्रश्न पाच, योग कनेक्ट दोन हजार पंचवीस जागतिक शिखर परिषदेचे आयोजन कोणी केले आहे? तर ते आयुष मंत्रालयाने केले आहे. प्रश्न सहा, दिल्ली विधानसभेत ई विधान पेपरलेस असेंब्ली प्रकल्पाची पायाभरणी कोणी केली? तर ती किरेन रिजिजू यांनी केली आहे. प्रश्न सात पाहूया. कोणत्या देशाने अलीकडेच ऑपरेशन ट्रू प्रॉमिस थ्री सुरू केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे इराण देशाने. प्रश्न आठ, रुद्रास्त्र व्ही टोल ड्रोनची अलीकडेच यशस्वी चाचणी कोणी केली आहे? तर ती भारतीय आर्मीने केली आहे. प्रश्न नऊ, केम्ब्रिज विद्यापीठात अलीकडेच पहिली भारतीय शास्त्रीय नृत्य कार्यशाळा कोणी आयोजित केली होती? तर ते डोना गांगुली यांनी केली होती. प्रश्न दहा पाहूया. जागतिक रक्तदाता दिन दोन हजार पंचवीस अलीकडे कधी साजरा केला गेला? तर त्याचं योग्य उत्तर आहे चौदा जूनला. प्रश्न अकरा, भारतात शाखा कॅम्पस स्थापन करण्यास मान्यता मिळालेले पहिले स्कॉटिश विद्यापीठ कोणते बनले आहे? तर ते ॲबरडीन विद्यापीठ. प्रश्न बारा, चौथ्या संयुक्त राष्ट्र महासागर परिषदेचे सह आयोजकत्व कोणते देश करतील? तर ते चीन आणि दक्षिण कोरिया हे दोन देश करतील. प्रश्न तेरा पाहूया. म्युनिक येथे झालेल्या I S S F विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये भारताने किती पदके जिंकली आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे चार. प्रश्न चौदा, भारताने देशांतर्गत क्षमता वाढवण्यासाठी कोणत्या देशाला दुर्मिळ पृथ्वीची निर्यात थांबवण्याचा निर्णय घेतला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जपान. प्रश्न पंधरा, कोणता देश अलीकडेच दहावा ब्रिक्स भागीदार देश बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे व्हिएतनाम.
प्रश्न सोळा पाहूया. आशियाई विकास बँकेने कोणत्या राज्यात कौशल्य विकास कार्यक्रमांसाठी एकशे नऊ पॉईंट सत्त्याण्णव दशलक्ष अमेरिकन डॉलर्सचे कर्ज मंजूर केले? तर ते म्हणजे गुजरात राज्याचे. प्रश्न सतरा, the golden threshold या पुस्तकाचे लेखक कोण? तर त्याचं योग्य उत्तर आहे सरोजिनी नायडू. प्रश्न अठरा, कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाने कोणत्या संस्थेच्या सहकार्याने ग्रीन स्किल्स आणि इलेक्ट्रिक व्हेकल ई व्ही प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे शेल इंडियाने. प्रश्न एकोणीस, The best thing about you is you या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अनुपम खेर. प्रश्न वीस, उद्योग क्रांती उपक्रम आणि प्रमोशन पोर्टल कोणी सुरू केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंजाब राज्याने. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.